मी माझ्या मित्राच्या बहिणीचा कार्यक्रम केला. तिला भेटायला मी तिच्या घरी गेलो, तेव्हा मित्राची आई एकटीच होती. मग मी माझ्या मित्राच्या आईला, मित्रांनो, मी राज, मी माझ्या मित्राच्या बहिणीचा खूप कार्यक्रम केला होता. रोज मी काम करायचो, कधी कधी तर रात्रभर कार्यक्रम करायचो. नंतर माझ्या मित्राची बहीण पिहू घरी परत गेल्यानंतर माझे दिवस मोठ्या कष्टाने निघत होते. मी पिहूच्या भाभीवर, म्हणजेच माझ्या मित्राच्या बायकोवर डोळे टाकण्याचा प्रयत्न करत होतो, पण तिकडून काही प्रतिसाद मिळत नव्हता. असे दिवस निघत होते. मागच्या आठवड्यात घरी फोन आला की माझ्या बहिणीच्या लग्नासाठी मुलगा पाहायला जायचं आहे, त्यामुळे 2 दिवसांची सुट्टी घेऊन घरी ये. दुसऱ्या दिवशी मी 2 दिवसांची सुट्टी घेऊन घरी आलो. घरी आल्यानंतर कळलं की उद्या मुलगा पाहायला जायचं आहे. थोडा वेळ घरी राहिल्यानंतर मी पिहूच्या घरी गेलो. घरी पिहूची आई होती. मी त्यांना विचारलं, पिहू कुठे आहे? त्यांनी सांगितलं, ती महाविद्यालयात गेली आहे, 4 वाजेपर्यंत परत येईल. त्या म्हणाल्या, तू बस, मी चहा बनवून आणते. थोड्या वेळाने आंटी चहा बनवून आणल्या आणि चहा पिता पिता मी त्यांना विचारलं, पिहूचे बाबा कुठे आहेत? त्यांनी सांगितलं की तेही कुठेतरी गेले आहेत, संध्याकाळीच परत येतील. चहा पिल्यानंतर त्या म्हणाल्या, पिहू सांगत होती की तिथे तू तिची खूप चांगली काळजी घेतलीस. मी म्हणालो, आता काळजी तर घ्यावीच लागेल, नाहीतर तुम्ही तक्रार कराल. तेव्हा त्या म्हणाल्या, तक्रार तर तुझ्याशी आहेच की मुलीची इतकी चांगली काळजी घेतलीस, पण तिच्या आईची जरा सुद्धा काळजी नाही तुला. हे तर सरळ सरळ अन्याय करतोयस तू माझ्याशी. मी म्हणालो, नाही मम्मी, मी तुमच्याशी का अन्याय करेन? सांगा, तुमच्यासाठी काय करू शकतो? त्या म्हणाल्या, जशी पिहूची काळजी घेतोस, कधी कधी माझीही घेत जा. मी म्हणालो, घेतोच तर, सांगा, तुमच्यासाठी काय करू शकतो? माझ्या मित्राची आई माझ्याजवळ बसली आणि म्हणाली, कधी कधी मलाही आनंदी कर, जसं पिहूला करतोस. मी म्हणालो, मम्मीजी, तुम्ही काय बोलताय? तेव्हा त्या रागाने म्हणाल्या, मला मूर्ख समजलं आहे का? मला माहीत आहे की तू तिचा कार्यक्रम करतो. मी म्हणालो, तुम्ही काय बोलताय? त्या म्हणाल्या, दिवाळीच्या दिवशी पिहू घरी आली तेव्हा तिची अवस्था पाहूनच मी समजले की तू कार्यक्रम केले आहेस. त्यानंतर मी अनेकदा रात्री तिला तुझ्याशी बोलताना ऐकलं आहे. मी समजलो की माझी चोरी पकडली गेली आहे. आणि जेव्हा त्या स्वतः कार्यक्रम करायला तयार आहेत, तर मला काय अडचण? यांना जर सेट केलं तर पिहूचा कार्यक्रम करायला आणखी सोपं होईल. मी गोष्ट बनवत म्हणालो, मम्मीजी, तुमच्या सेवेत तर मी नेहमीच तयार आहे. आणि हात पकडून म्हणालो, पण तुम्ही तुमच्या मुलीच्या सेवेची संधीही मला देत राहाल.
त्या हसत म्हणाल्या, तू खूप हरामी आहेस, आई आणि मुली दोघींचा कार्यक्रम करायचा आहे तुला. मी त्यांना म्हणालो, तुमच्या मुलीचा तर काम आधीच केले आहे. त्या म्हणाल्या, बरोबर केलंस. तू काम केलं नसतस तर कोणीतरी फसवून काम केलं असते. आणि जर गोष्ट उघड झाली असती तर बदनामी झाली असती. चांगलं आहे, घरीच कार्यक्रम करायला मिळेल तर बाहेर जाणार नाही आणि घरची गोष्ट घरातच राहील. हे बोलताना त्यांनी हत्यार हातात पकडला आणि म्हणाल्या, आकार तर चांगला आहे. फक्त यात किती ताकद आहे हे पाहायचं आहे. तेव्हा मी पकडून त्यांचे चेंडू दाबू लागलो. मग त्या उभ्या राहिल्या आणि माझा हात पकडून रूममध्ये घेऊन आल्या. मी तिकडे वेळ न घालवता जोर जोरात कार्यक्रम करायला लागलो. अर्ध्या तास जोरदार कार्यक्रम केल्यानंतर मी शांत झालो. आंटी म्हणाली, मन भरलं नाही? पुन्हा एकदा काम करायचं का? मी म्हणालो, हो मम्मीजी, आता आणखी एकदा कार्यक्रम करेन. त्या घड्याळाकडे पाहत म्हणाल्या, आता 2 वाजले आहेत, 4 वाजण्यापूर्वी कोणी येणार नाही. थोडा वेळ विश्रांती घे, मग पुन्हा कार्यक्रम कर. कार्यक्रम एकदा झाल्यावर माझ्याजवळ बसून गप्पा मारायला लागली. सुमारे 20 मिनिटांनंतर हत्यार पुन्हा उभा राहायला लागलं. मी करत एक फेरी मारली. मी मम्मीजींना विचारलं, तुम्ही याआधीही कार्यक्रम केला आहे का? त्या म्हणाल्या, खूप वेळा. नंतर लास्ट वेळा काम केला आणि थकून झोपलो. मी खूप दमलो होतो. नंतर उठलो आणि फ्रेश झालो. घड्याळाकडे पाहिलं तेव्हा 3:45 वाजत होते. यानंतर मी बाहेर येऊन बसलो. थोड्या वेळाने मम्मी चहा बनवून आणल्या आणि मी चहा पिता पिता त्यांच्याशी बोलायला लागलो. मी त्यांना विचारलं, मम्मीजी, तुम्हाला माझं काम कस वाटले? त्या म्हणाल्या, खूप छान वाटलं. बऱ्याच दिवसांनी इतक्या चांगल्या पद्धतीने कोणी कार्यक्रम केले आहे. मी त्यांना विचारलं, का काका काम करत नाही का? तेव्हा माझ्या मित्राची आई म्हणाली, आता पिहूचे बाबा मला खूप कमी कार्यक्रम करतात. मी त्यांना म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना. मी तुम्हाला असेच सुख देत राहील. पण तुम्ही माझ्या आणि पिहूच्या मध्ये कधी येऊ नका. त्या म्हणाल्या, ठीक आहे, तू पिहूला हवं तेव्हा कार्यक्रम करू शकतोस. पण बदल्यात तुला माझंही काम करावे लागेल. मी त्यांना म्हणालो, ठीक आहे, तुमची अट मला मान्य आहे. आणि मग हे सर्व खेळ असाच चालू राहिला. कधी पिहू तर कधी तिची आई. मला खूप मजा येत होती.